बीडमधली राष्ट्रवादी असो किंवा मुळशीतला राष्ट्रवादी, महिला आयोगाच्या राष्ट्रवादीच्या रुपाली चाकणकर असो किंवा पनवेल रोहामध्ये धुमाकूळ घालणारा 400 बीसी करणारा चिटर वाजंत्री असो, ही अशी लंबी चौडी राष्ट्रवादीच्या कलाकारांची जंत्री संपता संपत नाहीये. ajitpawar शिस्तीची आणि करड्या कारभाराची कितीही डंका पिटत असले तरीही आता नवं प्रकरण प्रदेशाध्यक्ष तटकरे यांच्या गावातून समोर आलंय. suniltatkare यांचा होम पिच असलेल्या पनवेल पासून अलिबाग पर्यंतच्या पट्ट्यामध्ये tushar vajantri याने घातलेला जो काही घोळ आहे त्याच्या सुरस कहाण्या आता समोर येत आहेत. पोलिसांनी त्याच्या जरी मुसक्या आवळल्या असल्या तरीही आता राष्ट्रवादीला सगळ्या प्रश्नांची उत्तरं जनता जनार्दनासमोर द्यावी लागणार आहेत. आता या सगळ्या नेत्यांमुळे अजित पवारांच्या अडचणी मात्र वाढणार आहेत. आता त्यातच भर म्हणून राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष suniltatkare यांचा निकटवर्ती असणारा tushar vajantri याचे काळे कारनामे समोर आलेत. पण हा tushar vajantri नेमका कोण आहे, थोडक्यात पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील नेत्यांमुळे गेल्या काही महिन्यांपासून वारंवार अडचणी निर्माण होत आहेत. सुरुवातीला बीडचा वाल्मिक कराड, वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात अटकेत असलेले राजेंद्र हगवणे आणि कुटुंबीय, पुण्यातील अल्पवयीन मुलीच्या बलात्कार प्रकरणात अटकेत असलेला शंतनू कुकडे आणि शंतनू कुकडे बरोबर आर्थिक व्यवहार असणारे माजी शहराध्यक्ष दीपक मानकर. आता या सगळ्या नेत्यांमुळे अजित पवारांच्या अडचणी वाढल्या होत्या. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष suniltatkare यांचा निकटवर्ती असणारा tushar vajantri याचे काळे कारनामे आता समोर आलेत. मनी लॉन्ड्रिंग व्यवहारात डिजिटल अटक करण्याची भीती दाखवून पुण्यातील एका ज्येष्ठ नागरिकाची tushar vajantri याने 6 कोटी 29 लाख रुपयांना फसवणूक केली होती. आता या प्रकरणी या सायबर चोरट्याला पनवेल परिसरातून अटक करण्यात आली असून त्याला 5 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. इतकंच नाही तर तो विविध राज्यांमध्ये 5 सायबर गुन्ह्यांमध्ये सहभागी असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. त्यामुळे आता या वाजंत्रीच्या अडचणीत वाढ झाली असून वाजंत्री कुटुंबाचे राजकीय कनेक्शन सुद्धा समोर आलेत. tushar vajantri हा उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष असलेल्या suniltatkare यांचा कार्यकर्ता असल्याचं बोललं जात आहे. आरोपी वाजंत्री याने पुण्यातील एका ज्येष्ठाला 9 ते 19 नोव्हेंबर 2024 दरम्यान अनोळखी व्हॉट्सअप क्रमांकावरून फोन करून पोलीस असल्याचं सांगितलं. तसेच त्यांचा विश्वास संपादन करून त्यांच्या विरोधात मनी लॉन्ड्रिंगची केस असल्याचं सांगितलं. तसेच चौकशीच्या बहाण्याने डिजिटल अरेस्ट करून ज्येष्ठाला पैसे पाठवण्यास सांगितलं.
ज्येष्ठांनी वाजंत्री याला तब्बल 6 कोटी 29 लाख रुपये पाठवले. मात्र आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यावर ज्येष्ठाने सायबर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाही होता. आता सायबर पोलिसांकडून या गुन्ह्याचा तपास सुरू होता. आरोपीच्या बँक खात्याचा तपास सुरू असताना 11 नोव्हेंबर 2024 रोजी 20 लाखांची रक्कम फिर्यादीच्या खात्यातून आरोपीच्या खात्यात वर्ग झाल्याचं उघडकीस आलं. त्यानंतर आरोपींनी 90 लाख आणि 20 लाख रुपयांची एफडी केली. हे बँक खाते कोकबन येथील धावीर कन्स्ट्रक्शन यांचे असल्याचं उघडकीस आलं. तर आरोपी बांधकाम व्यावसायिक असल्याचे समोर आल्यानंतर सायबर पोलिसांच्या पथकाने आरोपी वाजंत्री आणि त्याच्या साथीदाराला ताब्यात घेण्यासाठी कोकबन येथे पोहोचले. मात्र आरोपी साथीदारासह तिथून पसार झाले. आरोपी पनवेलमध्ये असल्याची माहिती पोलिसांना मिळताच सायबर पोलिसांच्या पथकाने सापळा लावून वाजंत्री याला ताब्यात घेतले. मात्र त्याचा साथीदार अद्याप फरार आहे. आरोपी tushar vajantri याला पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केले. तेव्हा न्यायालयाने त्याला 5 दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. आरोपी विरुद्ध वेगवेगळ्या राज्यात नॅशनल सायबर पोर्टलवर एकूण 5 तक्रारी आहेत. आता या 5 गुन्ह्यात वाजंत्री याचा सहभाग असल्याचं उघडकीस आणण्यात सायबर पोलिसांना यश आलंय. केरळ पोलीसही या आरोपीच्या मार्गावर होते. सायबर पोलीस केरळ पोलिसांच्या संपर्कात राहून या आरोपीचा शोध घेत होते. पोलीस वाजंत्रीच्या साथीदाराचा शोध घेत आहेत. या tushar vajantri याचे वडील हरिश्चंद्र वाजंत्री हे राष्ट्रवादी काँग्रेसचे रोहा तालुका उपाध्यक्ष आहेत. तर तुषारची पत्नी तेजस्विनी वाजंत्री हे कोकाबेन या गावची राष्ट्रवादी काँग्रेसची सरपंच आहे. इतकंच नाही तर हे वाजंत्री कुटुंब suniltatkare आणि मंत्री आदिती तटकरे यांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जात आहेत. suniltatkare आणि आदिती तटकरे यांच्या प्रचारात हे कुटुंब सर्वात पुढे होते. वाजंत्री कुटुंबाचे इतर सुद्धा काही काळे धंदे असल्याची माहिती समोर आली आहे. पेशाने बांधकाम व्यावसायिक असणारं हे कुटुंब जुगाराच्या काळ्या धंद्यात सुद्धा तितकंच पुढे असल्याची माहिती मिळाली. आता राजकीय वरदहस्ताने रायगड जिल्ह्यात 2 जुगाराचे क्लब सुद्धा वाजंत्रीचे आहेत. मात्र स्थानिकांनी अनेकदा तक्रार करून सुद्धा यावर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे बड्या राजकीय नेत्यांच्या वरदहस्ताखाली हे वाजंत्री कुटुंब आपले काळे कारनामे करतंय का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला फॉलो करा. धन्यवाद.